रम्य सोहळा. हर्षमनी फुलोनिया बहर सुखाला, हर्षमनी फुलोनिया बहर सुखाला, अधीर स्वागतास असे रम्य सोहळा, अधीर स्वागतास असे रम्य सोहळा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुरुजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुरुजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्वनियोजित अपूर्व घडले, पूर्वनियोजित अपूर्व घडले, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कुणी साधक. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कुणी साधक. शिल्पकार हो सारे कल्पक, शिल्पकार हो सारे कल्पक, जीवन या समरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा.
दुसरा वन.
हर्षमनी हर्षमनी फुलोनिया बहर सुखाला, हर्षमनी फुलोनिया बहर सुखाला, अधीर स्वागतास असे रम्य सोहळा, अधीर स्वागतास असे रम्य सोहळा. हो झाले शारदा मंदिरी येणे, शिकलो नाट्यगीत योगासने, गुरु नवे शिक्षण नवे.
वाटतं लातूरच ना, लातूरला गेलेले होते. लातूरला त्यांना त्या ठिकाणी पर्यावरण, ज्यांच्या पर्यावरणाचं पारितोषिक त्या ठिकाणी मिळालं होतं 50,000चं. बघा, त्या संस्थेमार्फत जे आहेत ना, त्या संस्थेमार्फत 50,000चं पारितोषिक मिळालं. परंतु त्यांनी लगेच सांगितलं की मला हे जे काही पारितोषिक नको, हे तुमच्या संस्थेला त्या ठिकाणी पुन्हा त्या ठिकाणी अर्पण केलेलं आहे. म्हणजे लक्षात घ्या, एक पर्यावरणाची आवड असणारे बघा, तुम्ही आज पाहताय का जी काही झाडं असेल, वृक्ष असेल, त्यांच्या फोटो त्यांच्या मोबाईलमध्ये जर बघितलं तर छोटी छोटी रोपं असेल, त्यांची जे काही फुलं असेल, त्यांचे सगळे फोटो जे आहेत ते फोटो त्याच्यामध्ये आहेत. आणि आज पाहतोय आपण ही जी झाडांचं संगोपन आहे किंवा काही आहेत, ते सगळ्यांमार्फत त्या ठिकाणी ते अतिशय जोपासना ठिकाणी करत असतात. कुठेही त्या ठिकाणी त्यांना झाड जर दिसलं तर झाडाचा पटकन त्या ठिकाणी फोटो काढणार की जेणेकरून त्याची जोपासना म्हणजे जे काही दुर्मिळ गोष्टी ज्या आहेत, दुर्मिळ फुलं आहेत, दुर्मिळ वनस्पती असेल, त्या वनस्पतीचं त्यांनी हे करत असतात. आणि त्याचे जे आहेत ना पर्यावरणाचा छंद त्या ठिकाणी आहेतच. आणि पर्यावरणाचा छंद असून सुद्धा लक्षात घ्या, दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी तुम्हाला माहिती असेल तर सचिन तेंडुलकर हा क्रिकेटपटू आहेत. सचिन तेंडुलकर क्रिकेटपटू आहेत, परंतु लक्षात घ्या त्याची जी काही लहानपणापासून किंवा बालपणापासून त्यांची जी काही छायाचित्र म्हणजे पेपरमध्ये जी काही कात्रणं येत होती ती पेपरमधली कात्रणं त्यांनी एकत्र केलेली होती सगळी. हा छंद आहे त्यांना. बघा, ही सगळी जी आहेत ना ती कात्रणं म्हणजे कुठं खेळले किंवा काय झालं, जी पेपरमध्ये आत्ता पण लहानपणापासून तर आत्तापर्यंत शेवटपर्यंत त्यांनी जे काही कामकाज केलेले आहेत सचिन तेंडुलकरनं, तेवढे जे काही खेळ खेळलेले आहेत तेवढं सुद्धा लक्षात घ्या, त्याचे त्यांच्याकडे कात्रणाची फाईल ज्या फाईल एवढी मोठी त्या ठिकाणी झालेली होती, ते सुद्धा त्यांना ती कला होती, त्यांनी ती सुद्धा जोपासलेली आहे. आणि आपल्या विद्यार्थ्यांना त्यांचा फायदा जो आहे तो फायदासुद्धा होत आहे. म्हणजे जेणेकरून लक्षात घ्या, एक थोडक्यात आपण पाहतो जनरल नॉलेजच्या संदर्भात असेल किंवा बाकीच्या एखाद्या परीक्षा विभागातून असेल किंवा कोणत्याही परीक्षा असू द्या त्यांना, किंवा ऑनलाईनच्या संदर्भातला असू द्या, किंवा गावातील आपण लक्षात घ्या रेशन कार्ड असू द्या किंवा साधं उत्पन्नाचा दाखला असू द्या, कोणाचा जातीचा दाखला असू द्या, तरीसुद्धा लक्षात घ्या ते कधी त्या ठिकाणी कामकाजामध्ये जर म्हटलं तर प्रत्येकाचं काम जे आहे ते काम त्या ठिकाणी हिरिरीनं त्या ठिकाणी करत असतात. म्हणजे लक्षात घ्या, आपल्याला त्या ठिकाणी खरोखर जर म्हटलं तर एक आपल्याला खरोखर एक कौतुकास्पद त्या ठिकाणी ही बाब आहे. आणि हे सगळं सांभाळून त्या ठिकाणी ही पदवीसुद्धा त्यांनी मिळवलेली आहे. तेव्हा आपल्या विद्यालयामार्फत त्यांचं खूप खूप त्या ठिकाणी मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जळवी सर.
देऊन किंवा तुम्हालाही ज्ञानदान देऊन आणि त्या जो काही वेळ मिळेल त्या वेळेमध्ये वकिलीचा अभ्यास करणं, कायद्याचा अभ्यास करणं आणि त्याच्यात पदवी मिळवणं. आणि कोणतीही पदवी जर विचार केला तर त्यासाठी वेळ देणं, अभ्यास करणं आहे आणि सोपी गोष्ट नसते. आणि त्याचबरोबर शाळेचे सुद्धा वेगवेगळे अनेक कामं असायची. आणि दरेकर सरांचा जर विचार केला तर एक वेगळं व्यक्तिमत्व आपल्याला म्हणता येईल की कोणतंही काम सांगितलं आणि त्यांनी केलं नाही असं नाही, कारण माझा अनेक वेळा त्यांच्याशी संपर्क झालेला आलेला आहे. आणि कामाच्या बाबतीत एक हरहुन्नरीपणा, आळस नाही, कोणतंही काम ऐकणे आणि करणे. आणि त्यामध्ये आपण बघतो की काम कोणतंही असो आणि अनुभव नसताना करणं आणि साहजिकच त्याच्यातून अनुभव येत जातो आणि त्याचा फायदा जीवनामध्ये होतो.
सरां लक्षात राहून.
आणि साहजिकच आता म्हणजे शाळेमध्ये ज्ञानदानाचं काम करता करताही सुद्धा स्वतःही शिकणं आणि पदवी LLBची पदवी घेणं आणि त्यामध्ये सुद्धा त्यांनी प्रथम श्रेणीमध्ये ते पास झालेले आहेत. खूप खूप त्यांचं अभिनंदन. त्याचबरोबर इथून पुढे मी त्यांना अशीच विनंती करतो की घेतली पण तिथपर्यंत थांबवू नका, तर एखादा चांगला कायदेतज्ञ बघून त्याच्याकडं प्रॅक्टिस करा, तर जेणेकरून प्रॅक्टिस केली तर त्याचा फायदा त्यांना खूप मोठ्या प्रमाणात होईल. कायद्याचा मोठे चांगला वकील असेल त्याच्याकडं प्रॅक्टिस केली तर कायद्याचा अभ्यास होईल आणि निश्चितच पुढे त्यांच्या जीवनामध्ये त्याचा फायदा होईल आणि ते करतीलच यात शंका नाही आहे. आणि पुढील वाटचालीसाठी मी विद्यालयाच्या वतीनं, आपणा सर्वांच्या वतीनं त्यांना खूप खूप काही शुभेच्छा देतो.
तो अनुभव दरेकर सरांच्या बाबतीमध्ये मला पण आहे. कामाच्या बाबतीमध्ये अतिशय चांगलं व्यक्तिमत्व असणारे दरेकर सर यांना त्यांच्या भावी वाटचालीसाठी माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून आणि करेश्वर माध्यमिक विद्यालयाकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.